नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला काय सांगणार आहे माहिती आहे का? संस्कृतमधलं कोडं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना की अरे संस्कृतमध्ये कोडी पण आहेत. संस्कृतमध्ये खूप छान छान कोडी आहेत. आणि कोड्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात माहिती आहे का? प्रहेलिका. मी तुम्हाला अशीच एक प्रहेलिका सांगणार आहे बरं का. खूप मस्त आहे, तुम्हाला एकदम विचार करायला लावेल. ऐका हां. अस्थि नास्ति शिरो नास्ति बाहुरस्ति निरंगुलिः. अस्थि नास्ति शिरो नास्ति बाहुरस्ति निरंगुलिः. नास्ति पादद्वयं गाढम अंगम आलिंगति स्वयं. नास्ति पादद्वयं गाढम अंगम आलिंगति स्वयं. अस्थि नास्ति, अस्थि म्हणजे हाडं, हाडं नाहीत. शिर म्हणजे डोकं, डोकं नाही. बाहू म्हणजे हात, हात आहेत पण अंगुली म्हणजे बोटं, बोटं नाहीत. पाद म्हणजे पाय आणि द्वयम म्हणजे दोन, दोन्ही पाय नाहीत. गाढम म्हणजे घट्ट, आलिंगती म्हणजे मिठी मारणे. तरीही आपल्या शरीराला घट्ट मिठी मारतो. म्हणजेच हाडं नाहीत, डोकं नाही, हात आहेत पण बोटं नाहीत, दोन्ही पाय नाहीत, तरीही आपल्या शरीराला घट्ट मिठी मारतो. असा कोण आहे सांगा बरं? येतंय का ओळखता? मी काही सांगणार नाही आत्ता. तुम्ही विचार करा, तुमच्या बुद्धीला चालना द्या आणि बघा ही प्रहेलिका सोडवता येते का ते. उत्तर आलं की आम्हाला नक्की पाठवा, आणि नाहीच आलं तर आम्ही सांगूच, पण बघा तरी जमतंय का ते. चालेल? चला आता ऐकूया आजची गोष्ट. कथायाः नामः चतुरः वृद्धः. एकः वृद्धः आसीत्. सः क्षुधितः अभवत्. समीपे एकः आम्रवृक्षः आसीत्.
वृद्धः आम्रवृक्षस्य समीपम् अगच्छत्. वृक्षे अनेकानि फलानि अपश्यत्. सः अचिन्तयत्, अहं वृद्धः, मम शरीरे शक्तिः नास्ति. वृक्षः उन्नतः अस्ति, कथम् उपरि गच्छामि, कथं फलानि प्राप्नोमि इति. वृक्षस्य उपरि वानराः आसन्. वृद्धः एकम् उपायम् अकरोत्. सः पाषाणखण्डान् स्वीकृत्य अक्षिपत्. वानराः कुपिताः अभवन्. ते फलानि अक्षिपन्. वृद्धः तानि स्वीकृत्य सन्तोषेण अखादत्. आता हीच गोष्ट ऐकूया मराठीतून. गोष्टीचं नाव आहे चतुर वृद्ध. एक म्हातारा माणूस होता. तो भुकेलेला होता. जवळच एक आंब्याचं झाड होतं. म्हातारा आंब्याच्या झाडाजवळ गेला. झाडावर भरपूर फळं त्यांनी पाहिली. त्यांनी विचार केला, मी म्हातारा आहे, माझ्यामध्ये तेवढी ताकद नाही, झाड उंच आहे, वर कसा बरं चढू, फळे कशी काढू? झाडावर माकडं बसली होती. म्हाताऱ्यांनी एक युक्ती केली. त्यांनी माकडांना दगड मारले. माकडांनी झाडाची फळे काढून वृद्धावर फेकली. म्हाताऱ्यांनी ती फळं वेचली आणि पोटभर खाल्ली. कशी वाटली गोष्ट आजची? आवडली ना? चला तर मग आता भेटूया पुढच्या गोष्टीच्या वेळेला. अच्छा.